गणेश नाईकांचा मंत्रिमंडळात समावेश करून म्हणजे भाजपाने मराठा शिंदे यांना आव्हान दिलेलं आहे, अशा प्रकारची बातमी वृत्तपत्रात झळकली आहे. मी भारतीय जनता पार्टीच्या सरकारला एक विरोधक असलो तरी गणेश नाईक यांना जे मंत्रिमंडळात स्थान दिले त्यासाठी धन्यवाद देतो. मी सकाळीच भाजपाचे दुसरे मंत्री आशिष शेलार यांना अभिनंदनाचा ठराव म्हणजे अभिनंदनाचा निरोप धाडला, कारण आशिष शेलार यांनी पहिल्यांदा मुंबईतल्या आगरी कोळी कराडी गावठाणांचा मुद्दा तिथे घेतला होता आणि गणेश नाईक हे समस्त ठाणे, रायगड, पालघर, मुंबई इथल्या आगरी कोळ्यांच्या गावठाणांच्या घरांच्या हक्कांचे नेते आहेत. विधानसभेत त्यांनी अत्यंत आक्रमकपणे आवाज उठवला आहे आणि आज त्यांना मंत्रिपद मिळाल्यामुळे ओबीसींच्या आशा पल्लवित झाल्यात, यासाठी मी भाजप सरकारचं अभिनंदन करतो. आणि म्हणूनच गणेश नाईक यांच्यावर फार मोठी जबाबदारी आहे. अशा प्रकारची भूमिका प्रशांत ठाकूर यांनी पनवेलमध्ये सुद्धा घेतली होती. त्यांनासुद्धा एक तरुण चेहऱ्याला मंत्रिमंडळात स्थान मिळावं अशी आम्हा सर्वांची अपेक्षा होती, पण ते झालं नाही. आणि म्हणून मुंबई, ठाणे, रायगड, पालघर येथील आगरी कोळी, कराडी, भंडारी, ओबीसी मच्छीमारांच्या घरा गावठाणांचा जो संघर्ष उभा राहिलेला आहे आणि त्या संघर्षामुळे एक सामाजिक चळवळ इथे उभी राहिली, त्याचे राजकीय नेतृत्व विधानसभेत आताचे मंत्री गणेश नाईक यांनी केलेलं आहे, प्रशांत ठाकूर यांनी केलेलं आहे. त्यामुळे हे ओबीसींचे नेते म्हणून जमीन हक्कांचे सरकारी प्रकल्पामध्ये शेतकऱ्यांचं पुनर्वसन व्हावं, मग सिडको असेल, सेज असेल, जे एन पी टी असेल, सेज यामध्ये त्यांचं पुनर्वसन व्हावं म्हणून या सगळ्यांचं नेतृत्व करणारे नेते म्हणून गणेश नाईक यांचा सन्मान एकीकडे झालेला आहे, ती गोष्ट स्वागतार्ह आहे. आणि म्हणून आपल्याला माहीत आहे की ठाणे जिल्ह्यामध्ये एकनाथ शिंदे यांनी इथली सत्ता, आगरी कोळ्यांची सत्ता हातात घेऊन इथल्या लोकांना अधिकार नाकारले. मग ते आगरी सेनेचे राजाराम साळवी असतील किंवा कोळी समाजाचे नेते अनंत तरे असतील, एकनाथ शिंदे यांच्या नगर विकास खात्याने ठाण्यातल्या सत्तेच्या जोरावर कोळीवाडे गावठाणे यांचा एस आर ए करण्याचा, क्लस्टर करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ही गावठाणे या जमिनी बिल्डरांच्या घशात घालण्याचा एक धंदा सुरू केलेला आहे. त्याचप्रमाणे सर्व सरकारी जागा ज्या गावठाण विस्तारासाठी गावाच्या जवळच्या होत्या, आरक्षित होत्या, यासुद्धा बिल्डरला द्यायचा प्रयत्न केला. आणि यामध्ये डोंबिवलीमध्ये सोनारपाडा असेल, हेदुटणे असेल, कल्याण तालुक्यामध्ये इथल्या आगरी कोळ्यांचा संघर्ष चालू आहे, परंतु या संघर्षाला मंत्रिमंडळात स्थान नव्हतं, म्हणजे आमचा मंत्री नव्हता. तो मंत्री भाजपाने देऊन एकनाथ शिंदे यांना वेगळ्या प्रकारे समज दिलेली आहे. भाजपाच्या या सत्ता संतुलनाचं करावं तितकं कौतुक कमी आहे. आणि म्हणून गावठाण विस्तारासाठी जागा विकण्याचा जो सपाटा चालव चालवलेला आहे त्या विरोधात आगरी कोळी समाजाने लढा उभारलेला आहे. आपल्याला माहीत आहे की डोंबिवलीमध्ये सोनारपाडा येथे मला पोलिसांनी अरेस्ट केली होती आणि ती जमीन आम्ही बहात्तर गुंठे वाचवली होती, परंतु याचा निर्णय होत नाही. हा निर्णय होणं आता गणेश नाईकांच्या नेतृत्वामुळे शक्य होईल अशा प्रकारची आशा इथल्या आगरी कोळ्यांना वाटू लागलेली आहे.
सिडकोने पंच्याण्णव गावांना भाडे करार देऊन जमीन मालकी हक्क नाकारला. यामध्ये एकनाथ शिंदे या नगरविकास खात्यातल्या मराठा मंत्र्याचा हा जो विषय आहे तो सुद्धा विषय आपल्या लोकांना आवडलेला नाही. मग क्लस्टर विकास योजना लावण्याचा प्रयत्न या भाडे करारामुळे होणार होता. या विरोधात एकनाथ शिंदे यांच्या विरोधात इथला आगरी कोळी भूमिपुत्र उभा राहिलेला आहे. आणि म्हणून याचप्रमाणे एकनाथ शिंदे शिवसेनेत असताना सिडकोमध्ये त्यांनी ठराव घेतला की माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नाव नवी मुंबई विमानतळाला द्यायचं आणि इथल्या आगरी कोळ्यांच्या अस्मितेचा, आगरी कोळ्यांच्या ताकदीचा अपमान करायचा. आणि म्हणून भूमिपुत्र आगरी कोळी लोकांनी या विरोधातली विरोधातली जी आंदोलनाची कृती आहे ती आंदोलनाची कृती करण्याचा प्रयत्न केला. लाखांच्या वर लोक एकत्र आली आणि आंदोलन झालं. त्यामुळे नवी मुंबई विमानतळास लोकनेते दिबा पाटील यांचे नाव देण्याचं आंदोलन इथे यशस्वी झालं. परंतु लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये सुद्धा हे नाव इथे मिळालं नाही. हे आंदोलन बाकी आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेत आगरी समाजाचे मंत्री एक गणेश नाईक यांनी विमानतळाचं आंदोलन लावून धरावं, कारण मागच्या वेळीसुद्धा विमानतळाच्या आंदोलनाने खासदार कपिल पाटील यांना मागच्या लोकसभेच्या काळात मंत्रिपद मिळालं होतं आणि आत्ता गणेश नाईकांना हे जे मंत्रिपद मिळतं हे लोकनेते दिबा पाटलांच्या आंदोलनाचं प्रतीक आहे. लोकांनी एकत्र आल्यामुळे ओबीसींचा लढा वेगळ्या कारणासाठी नवी मुंबई विमानतळात दिसला. ज्या पद्धतीने छगन भुजबळ यांनी आरक्षणाचा लढा उभारला, याच पद्धतीने जमीन मालकी हक्क आणि ओबीसी नेते दिबा पाटील यांच्या आंदोलनामुळे गणेश नाईकांना हे मंत्रिपद मिळालं याची आठवण त्यांनी ठेवावी विनंती.